बघा, छत्तीस मजूर रोज नऊ तास काम करून एक काम सोळा दिवसात पूर्ण करतात. तर त्याच कामासाठी पूर्वीपेक्षा तीन छेद चार पट मजूर लावले व कामाचे तास पूर्वीपेक्षा जर दोन छेद तीन पट केले तर ते काम आता पूर्वीपेक्षा किती दिवसात संपेल असा प्रश्न विदाऊट ऑप्शन विचारला. प्रश्न सोडवायचा कसा, इथे लिहायचे लेकरांनो मजूर. लक्ष द्या, कड़ी सोच, बड़ी मेहनत और पक्का हो इरादा तो दुनिया का कोई भी काम मुश्किल नहीं. असा एक शेर आठवला म्हणून सांगितला. गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला उत्तुंग वादळी महत्व असते लेकरांनो, लक्ष द्या. इथं मजूर, तास आणि दिवस हे शब्द मांडा, लक्ष द्या. गणित काय म्हणते, छत्तीस मजूर नऊ तास काम करून छत्तीस मजूर नऊ तास काम करून एक काम सोळा दिवसात संपवतात. आता फेरबदल असा, जर त्याच कामासाठी पूर्वीपेक्षा तीनशे चार पट मजूर लावले, जर त्याच कामासाठी पूर्वीपेक्षा तीनशे चार पट मजूर लावले म्हणजे छत्तीसचे तीनशे चार किती हा प्रश्न. अशा पद्धतीची मांडणी. चार नम छत्तीस म्हणजे नऊ तीन यांचा गुणाकार, नऊ तिरी सत्तावीस सर, नऊ आणि तीन यांचा गुणाकार. आता मजुराची संख्या सत्तावीस असं गणित म्हणते. जर त्याच कामासाठी पूर्वीपेक्षा तीनशे चार पट मजूर लावले व कामाचे तास पूर्वीपेक्षा दोनशे तीन पट केले, कामाचे पूर्वीचे तास नऊ, आता तास दोनशे तीन पट करा. अशा पद्धतीची मांडणी. तीन तिरी नऊ म्हणजे तीन गुणिला दोन. आता हे नवीन तास, हे नवीन मजूर, हे तास नवीन, लक्ष द्या, नवीन तास सहा. प्रश्न विचारला की आता ते काम किती दिवसात संपेल असा प्रश्न विचारला. लेकरांनो इथून एक रेष वढा, इथं गुणिला चिन्ह, इथं गुणिला चिन्ह, इथं गुणिला चिन्ह आणि इथं गुणिला चिन्ह, याला फक्त भाग द्या. ओके, म्हणजे बघा, नऊ तिरी सत्तावीस आणि तीन गुणीला बारा छत्तीस आणि इथं साहीन दोन्ही, लक्ष द्या, बारा. म्हणजे काटाकाटी करून उरते काय हो सर? तर दोन आणि सोळा, दोन गुणीला सोळा अर्थात सोळ दोन्ही बत्तीस दिवस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.